श्री स्वामी समर्थ. नमस्कार, कृतिका फॅशन मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आपण आजच्या व्हिडिओमध्ये एक सुंदर अशी नवीन डिझाईन बघणार आहोत. 2025मध्ये ही डिझाईन खूप चालू आहे. चला तर सुरुवात करूया. तर बघा, सर्वात आधी आपल्याला गळ्यावर अशा पद्धतीने अस्तर आणि मेन फॅब्रिक ठेवून घ्यायचं आणि गळ्यावर टीप टाकून घ्यायची आहे. बघा, पूर्ण गळ्यावर हे बघा, आता अशा पद्धतीने मी इथे पूर्ण गळ्यावर टीप टाकून घेत आहे आणि त्यानंतर पूर्ण आपले जे टीप टाकून झाल्यानंतर पूर्ण गळ्याला अशा पद्धतीची कट मारायची आहे. कट मारताना फक्त शिलाई कट होऊ द्यायची नाही, एवढं मात्र लक्षात ठेवायचं आहे. आणि त्यानंतर अस्तर अशा पद्धतीने पलटी करायचं आणि अस्तरवर टीप येऊ द्यायची आहे. आणि जी खालची जी शिलाई असते, जो शिल्लकचा कपडा असतो वेस्टीजचा, तो आपल्या अस्तरच्या बाजूने असला पाहिजे. आणि त्यानंतर आपल्याला लगेचच टक्स टाकून घ्यायचे आहे. अस्तर आणि मेन फॅब्रिक सगळीकडून जॉईन करून घ्यायचं, टक्स टाकून घ्यायचे. नॉर्मली आपण ज्या पद्धतीने पाठीमागचा भाग तयार करतो त्या पद्धतीने आपण इथे पाठीमागचा भाग तयार करून घेतलेला आहे. आता बघा, इथे 3-3 इंचाची पट्टी मी कट करून घेतली, म्हणजे आडवी उभी 3 इंच असली पाहिजे. म्हणजे चौकोन एक बॉक्स, उभी उभी उंची 3 इंच आणि आडवी उंची 3 इंच अशा पद्धतीने फोल्ड करायचा आहे. बघा, हे बघा, हा कपडा जो आहे तो एकदा फोल्ड करायचा, परत असा फोल्ड करायचा आणि परत एकदा एक फोल्ड करायचा. हे बघा, खूप सोपी डिझाईन आहे आणि कमी वेळामध्ये तयार होणार, एक नंबर डिझाईन तयार होणार आहे आपली. तर बघा, अशा पद्धतीने पूर्ण मी इथे खूप सारे केचप बनवून घेतलेले आहे आपल्या डिझाईनसाठी. आणि जो शिल्लकचा वेस्टीजचा कपडा आहे तो सुद्धा आपण इथे कटिंग करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपला पाठीमागच्या भागाला आहे बघा, एका इंचावर अशा पद्धतीने पूर्ण गळ्याला मार्जिन करून घ्यायची आहे. हे बघा, एका इंचावर म्हणजे काय होईल, जेणेकरून आपल्याला आपलं जे मार्जिन आहे, आपलं जे डिझाईन आहे ते एकसारखी लावता येईल. हे त्याच्यामुळे आपल्याला हे एकसारखं एका इंचाचं मार्जिन करून घ्यायचं आणि गळा आखून घ्यायचा आहे. हे बघा, पूर्ण गळा आपण असा आखून घेऊयात. आणि त्यानंतर आपण जे पॅटर्न तयार केलेले आहेत ते फक्त आपल्याला त्याच्यावर ठेवून पूर्ण गळ्याला कशा पद्धतीने ठेवायचे ते बघा. हे बघा, अशा पद्धतीने एक एक ठेवायचं. हे बघा, मी ठेवलेलं कसं आहे ते सुद्धा बघा. हे बघा, एक सारखेच ठेवायचे आहे पूर्ण गळ्यावर. तर पूर्ण आपण असे गळ्याला असे लावून घेऊयात एकदा. ठीक आहे, बघा पूर्ण असे लावून घेतलेले आहेत आपण. आता काय करायचं, जे शिल्लकचं फॅब्रिक आहे ते इथे कटिंग करून घ्यायचं आहे, म्हणजे जेणेकरून आपली डिझाईन तयार झाल्यानंतर ते दिसायला नको. त्याच्यामुळे मी इथे पूर्ण गळ्यावर असं जे शिल्लकचं फॅब्रिक आहे ते इथे कटिंग करून घेत आहे. बघा, तर बघा अशा पद्धतीने ते पूर्ण गळा चेक करून घेतलेला आहे बघा. आणि आता काय करायचं आहे, त्याला आपण लेस लावून घेऊयात. आणि लेस लावून घेतल्यानंतर आपल्याला सुई धागा घ्यायचा आहे. सुई धागा बरोबर आपल्या डिझाईनचे कॅचअप आहे त्याला मॅच घ्यायचा आहे, अजिबात विदाऊट घ्यायचा नाही. तर बघा एक पान मी असं फक्त फोल्ड करायचं वरती आणि सुई धाग्याने तिथे फिट्ट करून घ्यायचं आहे. बघा अशा पद्धतीने सुई धाग्याचं काम हे घट्ट असायला हवं, हातकामसुद्धा आपल्याला व्यवस्थितच करायला लागतं, तेव्हाच कुठं फिनिशिंग छान येते. तर बघा परत इथे पाठीमागे त्याला फिट करून घ्यायचं आहे, एक टाका त्याला असा मारून घ्यायचा म्हणजेच ते एक नंबर फिट होणार आहे. तर बघा अशा पद्धतीने दुसरं पानसुद्धा या बाजूने पलटी करायचं बघा. तर झिगझॅगमध्ये एकदा या बाजूने पान पलटी करायचं, एकदा या बाजूने आपलं पान पलटी करायचं. खूप सुंदर डिझाईन तयार होते आणि ब्लाऊज तयार अंगामध्ये घातल्यावर तर एकच नंबर डिझाईन दिसते कमी वेळामध्ये आणि एकदम सोपी अशी ब्लाऊज डिझाईन आहे. तर बघा अशा पद्धतीने झिगझॅगमध्ये मी एकदा या साईडने आणि एकदा या साईडने अशी व्यवस्थित डिझाईन तयार करून घेतलेली आहे. आता आपल्याला लेस लावून घ्यायची आहे. बघा इथे सुद्धा लेस लावून घेऊयात, म्हणजे अजून त्याला भारी लुक येईल आणि अजून भारी दिसेल. तर बघा तुम्हाला जशी हवी तुम्ही इथे लेस लावू शकता. तर बघा मी लेस लावताना अगदी 2 लाईन कपडा सोडून लेस लावलेली आहे, तर त्याला अजून उभारी येते आणि सुंदर दिसते. तर त्यानंतर दोरी लावून घ्यायची आहे. तर लटकन कसं करायचं कपड्याचं ते सुद्धा बघा. ते 3च इंचाचा कपडा, आडवा उभा 3 इंचाचा कपडा इथे घेतलेला आहे. बघा अशा पद्धतीने ठेवायचा, त्याच्यात ठेवायची आहे दोरी आणि असं फोल्ड करून घ्यायचं आहे. बघा खूप सोपी डिझाईन आहे. मैत्रिणींनो जर व्हिडिओ आवडला तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. असेच नवीन व्हिडिओ बघण्याकरता मला सपोर्ट करा. धन्यवाद. बघा आपलं लटकनसुद्धा तयार झालेलं आहे. लटकनवर डबल टिप टाकून घेऊयात आपण, जेणेकरून बघा फिनिशिंग छान आली पाहिजे. वेळ लागला तरी चालेल, पण आपली फिनिशिंग ही सुंदरच यायला हवी. तर बघा इथे मी शिल्लकचं फॅब्रिक कटिंग करून घेतलं आणि हे बघा असं बघा आता लटकनसुद्धा आपलं किती छान असं तयार झालेलं आहे. बघा हाताने त्याला थोडंसं असं फिनिशिंग देऊन घ्यायचं आहे. धन्यवाद मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडला तर चॅनलला लाईक करा.